हा, सांगते, खरं सांगते मी रे.
सांगायचं ते सांगा.
तिकडे ह्याच्यामध्ये कामाला तिथले हे पैसे माझे आहे आणि हे
ती पिशवी काढा, तुमच्या खाली पैसे बघा.
हा, येऊ दे ना.
सगळं माझं आहे. मी काय ते माझं नको, तिकडे ठेवा यांचं.
यांचं म्हणजे कोणाचं आहे ते?
हे लोकांचं
या लोकांचं कोणाचं म्हणजे?
ह्याच्यात आहे.
काढा बाहेर, काढा बाहेर रे.
बाहेर ठेवा, बाहेर ठेवा.
तुमचे पॅकेट आहे, तुमचे पॅकेट खोला रे.
ए, नाही, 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 यांच्यामध्ये येऊ नको, यांच्यामध्ये येऊ नको, ये नका, ये नका.
खोलून दाखवा ते पॅकेट किती आहे, मोजून दाखवा.
हो, ती वही बाजूला काढा, पैसे
ती काय
ओय,
तिथे वही
माझी नाहीये, ते काय
मोजता का आता? मोजू तुम्हाला
बाजूला काढा.
माझं नाहीये.
सगळे. मोजा ते व्हाईट पॅकेट आणि खोलून दाखवा रे. मोजा ते पॅकेट.
ती वही काढा, वही बाजूला काढा.
हा, आता तर तुम्ही सांगितले बरं.
दोन.
हे राहतात कोणाकडे माहितीये का? विशू पेडणेकरचे कार्यकर्ते. कोणाचे कार्यकर्ते आहेत रे तुम्ही?
सांगितलं, विशू पेडणेकर.
पेडणेकर. ए बाबा, होय, कोणाचा कार्यकर्ता आहे? पेडणेकर. पेडणेकर, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग. विशू पेडणेकर. इथे काय आले तुम्ही? हा वार्ड आहे तुमचा? इथे राहता तुम्ही? हा, आमच्या हे वाटप तुम्हाला दिलं.
हा, हे बघा मॅडम, मॅडम.
खोला हे पॅकेट, खोला पॅकेट, खोला, खोला पॅकेट, खोल रे.
हे पण तिथे राहतात दादा.
कोण?
हे पण तिथे राहतात, विशू पेडणेकरच्या बाजूला हे.
तो पण विशूच्या इथे राहतो का?
हा.
गुड.
माझं वोटिंग इथे आहे. तुम्ही पाहिजे राहतो तिथे, पण
पण राहतो कुठे ते सांग. हे पाकिट कुठं आणली तू?
हा.
हे मी पाकिट नाही आणले.
नाही आणली?
मला माहिती पडला.
मॅडम, ही पाकिट कोणाची आहेत?
नाही नाही दादा, हे नाही आणली, त्यांनीच आणली. माझा काही संबंध नाही त्यांच्याशी.
घ्या, रेकॉर्डिंग करा सर.
माझा त्यांच्याशी काही संबंध नाही.
हे पाकिट त्यांनी आणली ना, मग त्या खोटं बोलतायत.
हो.